हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं अस्तर आणि कापड आहे तर ते कसे जोडायचे जेणेकरून जे पुढचे पार्ट आहे कटोरी बाही आहे तर ते एका साईडची होणार नाही. यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये अस्तर आणि कापड आहे ते कसे जोडायचे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर इथं बघा मी क्रॉसपट्टी घेतलेली आहे. आता इथे बघा क्रॉसपट्टी जी आहे तर ती सरळ बाजूकडून कापडावरती ठेवलेली आहे. आता इथे बघा जो ब्लाऊज पीसचा कापड आहे तो आणि वरचे जे अस्तर ठेवलेले होतं ते ते उचलून एका साईडला ठेवायचं. त्याच्या खालचा कापड उलट्या साईडनं होता त्याला फिरवून आपल्याला सरळ बाजूकडून ठेवायचा असतो आणि दोघं साईडची म्हणजे एका साईडची जे अस्तरचं कापड आहे तर ते दुसऱ्या साईडला ठेवायचं, म्हणजे समोरासमोर ठेवायचं. असं केल्याने काय होईल, तुमची क्रॉसपट्टी आहे ती दोघं साईडची वेगवेगळी होणार आहे. तर आता इथे बघा खालच्या साईडला आपल्याला क्रॉसपट्टीला अर्धा इंचावरती इथं शिलाई टाकून घ्यायची आहे, जसं मी इथे दाखवते आहे सेम त्याच पद्धतीने. आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे तर तो इथे कट करून घ्यायचा आहे. तर पहा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा व्यवस्थित असं आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आहे, म्हणजे जो मेन कापड आहे आपला तो आतल्या साईडला व्यवस्थित असा फोल्ड होतो आणि ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा येते. आणि जेव्हा क्रॉसपट्टी म्हणजे ब्लाऊज जेव्हा घालतो तर तो दिसायलासुद्धा एकदम सुंदर असा दिसतो. तर ही पद्धत तुम्ही नक्की यूज करून पहा. आता इथं बघा मी संपूर्ण अस्तरला या पद्धतीने शिलाई टाकून घेते. तर बघू शकता तुम्ही व्यवस्थित असे आपले अस्तर आणि कापड इथं जोडून झालेलं आहे. आता दुसऱ्या साईडची सुद्धा आपल्याला इथं जी क्रॉसपट्टी आहे तर ती घ्यायची आहे. आणि बघा या पद्धतीने जसं मी मगाशी सांगितलं तसंच सेम त्याच पद्धतीने दाबटीप द्यायची आहे इथं. त्याच्यानंतर इथं बघा वरून परत एक शिलाई टाकायची आहे आणि इथून संपूर्ण अस्तरला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे अस्तर आणि कापड आपलं व्यवस्थित इथं फोल्ड होतं, म्हणजे खालचा कापड व्यवस्थित पकडायचा, म्हणजे ते कुठेही गोळा होता कामा नये यासाठी. आता इथे बघा कटोरी घेतलेली आहे. तर अस्तरचं कापड जी कटोरी आहे तर ती हातात उचलून घ्यायची आणि जे आपलं ब्लाऊज पीसचं कापड आहे ते एक पार्ट उचलून तिकडच्या साईडला ठेवायचा. त्याच्यानंतर कटोरी जशी होती तशी ठेवायची आणि ती एक अस्तरचा पार्ट घेऊन तिकडच्या साईडला ठेवायचा, म्हणजे ती दोघं साईडची वेगवेगळी होईल. आता इथे बघा संपूर्ण असं कटोरीला आपल्याला शिलाई टाकायची आहे. तर बघा इथं व्यवस्थित असं शिलाई टाकून घ्यायची. त्याच्यानंतर बघा दुसऱ्या साईडचा पार्ट आहे तर तो सुद्धा आपल्याला शिलाई टाकायचा आहे. म्हणजे जी कटोरी आहे तर तिला एकदम कोपऱ्यावरती शिलाई टाकायची. म्हणजे बघा जो मेन कापड आहे तर तो गोळा न होऊ देता आपल्याला व्यवस्थित अशी इथं शिलाई टाकायची आहे. म्हणजे खालचा कापडसुद्धा व्यवस्थित पकडायचा. बघू शकता इथं व्यवस्थित असं शिलाई टाकून घेतलेलं आहे. आता इथे बघा साईड पार्ट घेतलेला आहे मी, तर इथं जॉईंट कापड होता त्याच्यामुळे मी इथं कट करून घेते.
आता बघा एका साईडचा पार्ट उचलून आपल्याला तिकडच्या साईडला ठेवायचा आहे आणि जसं आपण साईड पीठ साईड पार्ट आहे तो उचलला होता तसंच परत ठेवून द्यायचं आणि त्याच्यावर तर एक कापड उचलून आपल्या त्या दुसऱ्या पार्टवर ठेवायचं आहे, म्हणजे दोघं साईडची वेगवेगळे होतील. तर ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की यूज करा आणि नवीन शिकत असाल तर हा व्हिडिओ जो आहे तर तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे कापड आणि जे अस्तरचं कापड आहे तर ते जोडताना तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तर बघा इथं संपूर्ण इथं मी साईड पार्टलासुद्धा शिलाई टाकून घेतलेली आहे. तर खूप छान असं बघा फिनिशिंगमध्ये आपलं अस्तर इथं जोडून होतं. तर नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. आता इथं बघा दुसऱ्या पार्टलासुद्धा आपल्याला जसं आपण कटोरीला पूर्ण जसं तसं अस्तरवरती एकदम कोपऱ्यावरती शिलाई टाकून घेतली, सेम त्याच पद्धतीने आपल्याला साईड पार्टलासुद्धा इथं शिवायचं आहे, म्हणजे शिलाई टाकायची, म्हणजे खालचा कापड व्यवस्थित पकडायचा, कुठे गोळा होतोय का ते चेक करून घ्यायचे, त्याच्यानंतर इथं आपल्याला शिलाई टाकायची आहे. आता इथं बघा बाही घेतलेली आहे, तर बाही बघा जशी होती तशी ठेवलेली मी. आता वरचा कापड अस्तरचा कापड आणि मेन कापड धरून या साईडला ठेवायचा बघा व्यवस्थित असं या साईडला ठेवला. आता खालचा कापड उलटा होता तर त्याला सरळ बाजूकडून आपल्याला बाहीच्या समोर ठेवायचा आहे, जसं मी इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे सेम त्याच पद्धतीने. आता अस्तरचं एक पार्ट उचलून तिकडच्या साईडला ठेवायचा, म्हणजे आपल्या बाह्या आहेत त्या त्या दोघं साईडच्या वेगवेगळ्या होतील, म्हणजे एका साईडच्या होणार नाही. तर बऱ्याचदा बाही आहे ती चुकून आपल्याकडून किती आपण काळजी घेतली तरी घाई गडबडीमध्ये ती एका साईडची होते, तर तसं होऊ नये यासाठी या पद्धतीने तुम्ही लक्ष देऊन या पद्धतीने तुम्ही अस्तर आणि कापड आहे ते वेगवेगळं जोडायचं आहे. आता बघा इथं बाहीला अर्धा इंच खाली शिलाई मारून घेतली, त्याच्यानंतर इथं एक्स्ट्राचा कापड होता तो कट करून घेतलेला आहे. आता बाही कटिंग करताना तुम्ही इथं एक इंच जर मार्जिन ॲड केलं असेल तर तुम्ही अर्धा इंच खाली शिलाई टाकायची आहे, कारण आपलं बाही जेव्हा ब्लाऊजला जोडतो तर तेव्हा अर्धा इंच मार्जिनमध्ये जात असतं, म्हणजे शिलाईमध्ये जातं ते, आणि आपण इथं खाली अर्धा इंच जोडलेलं आहे, म्हणजे बाही आपली लांबीला बरोबर राहते. आता इथे बघा आपण जे क्रॉसपट्टी जेव्हा जोडली आपण तर तिला शिलाई मारलं सेम त्याच पद्धतीने बाहीलासुद्धा शिलाई मारायची आहे. म्हणजे बघा इथं वरती दाबटीप दिली होती आपण आणि त्याच्यानंतर व परत एक संपूर्ण अशी शिलाई टाकून घेतली. आता इथे बघा बाहीला एकदम फिनिशिंगमध्ये आपली शिलाई टाकलेली आहे. आता दुसरी बाहीसुद्धा सेम त्याच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित ठेवायची, म्हणजे डिझाईन दिलेली होती खाली लायनिंगची, तर ती व्यवस्थित यावी बाहीला यासाठी मी अस्तरचं कापड होतं तर ती व्यवस्थित ठेवून घेतलं आणि खाली बघा अर्धा इंचावरती शिलाई टाकून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा कापड दिसतोय तर तो इथं कट करून घ्यायचा. तर पहा या पद्धतीने तेवढंच आपलं ब्लाऊजला फिनिशिंग वाढतं. आता बाहीवरती बरा बघा इथं दाबटीप इथं द्यायची आहे, म्हणजे दाबची शिलाई द्यायची एक या पद्धतीने.
आता परत एक बघा या पद्धतीने पलटून घ्यायचं आहे आणि संपूर्ण असं इथं आपल्याला बाहीला शिलाई टाकायची आहे, म्हणजे ती घातल्यावरती एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसते त्यासाठी. तर या पद्धतीने बघा व्यवस्थित खालचा कापडसुद्धा गोळा झालेला आहे की नाही ते चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर व्यवस्थित असं बघा शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा इथं दोघं बाहींना शिलाई टाकून झाल्यावरती चेक करून घ्यायचं. तर हे बघा हे पाठी पुढच्या भागाचे मुंड्याचे आकार आहे आणि हा जो उथळ मुंडा दिसतोय तर हा पाठीमागचा मुंडा आहे. तर हे अशी या पद्धतीने बाही चेक करून घ्यायची. तर बघा इथं आपली बाहीसुद्धा रेडी झाली. आता इथं बघा पाठीमागचा जो पार्ट आहे तर तो आहे तो घेतलेला आहे मी. आणि आता इथं बघा आपल्याला गळ्याची मार्किंग करायची आहे. तर हा चाळीस साईजचा ब्लाऊज आहे आणि बघा इथं गळा आहे तो साडेनऊ इंच आहे आणि गळा रुंदी इथं बघा मी अडीच इंच घेतलेली आहे आणि खालीसुद्धा अडीच इंच घेतलेला आहे. तर बॉक्स तयार करून घ्यायचा इथं पाठीमागच्या गळ्यासाठी या पद्धतीने. तर बघा इथं पाठ जी आहे ब्लाऊजची त्यांची साडेचार इंच आहे, म्हणजेच की हा दहा इंचचा गळा आहे, म्हणजे साडेनऊ इंचचा आहे. मग मार्जिन मी इथं मी अर्धा इंच घेतलेली आहे आणि वरती आपण गळा रुंदी अडीच इंच घेतली तर खाली मी इथं तीन इंच घेतलेली आहे. म्हणजे गळा आपला जो काढणार तर तो गळ्याचा शेप आहे तर तो परफेक्ट यावा यासाठी बघा वरती अडीच इंच घेतलं आणि खाली आपल्याला तीन इंच घ्यायचा आहे. आता इथे बघा गळा आहे तो कटिंग न करता, जे कट न करता आपल्याला या पद्धतीने छापून घ्यायचा आहे. तर बघा इथं तुम्हाला थोडंसं पुसट असं खडूची मार्किंग दिसत असेल तर त्याच्यावरती इथं मी मार्किंग करून घेते, म्हणजे आपला गळ्याचा शेप आहे तो परफेक्ट येईल. तर बघू शकता इथं या पद्धतीने आता डार्क करून घ्यायचं खडूने, शिलाई मारायला आपल्याला सोपं जाईल. तर पहा इथं मी व्यवस्थित असं डार्क करून घेतलं. आता मेन आपला ब्लाऊज पीसचा जो अस कापड आहे तर तो घ्यायचा आहे आणि त्याची सरळ बाजू आहे त्याच्यावरती आपल्याला हे अस्तरचं कापड आहे तर ते ठेवायचं आहे. तुम्हाला जर पायपिंग करायची असेल तर तुम्ही उलट्या साईडने ठेवायचा आणि गळा आहे तसा शिवून घ्यायचा आहे. तर इथं मला पायपिंग वगैरे काही करायची नाही कारण कापडसुद्धा कमी होता तर त्यासाठी. आता इथं बघा मी टाचन वग टाचनचा वापर केला आहे आणि व्यवस्थित असं टाचन लावून घ्यायच्या, म्हणजे आपला गळा आहे तो हलणार नाही, व्यवस्थित असा येईल फिनिशिंगमध्ये. आता खडूची मार्किंग दिसते त्याच्यावरती आपल्याला शिलाई टाकायची आहे या पद्धतीने. आता टाचन आहे ते व्यवस्थित काढून घ्यायच्या आणि इथं बघा मी एवढा कापड आहे तो सोडणार आहे जिथं आपण गळा शिवलेला आहे तिथं, कारण आपल्याला गळा पलटी करायचा आहे त्यासाठी इथं छोटे छोटे कट्स द्यायचे आहे. तर कट्स द्यायचे आहे त्यासाठी इथं एवढा पाव इंच कापड मी सोडलेला आहे. आता जो सोडलेला आहे त्या कापडाला आपल्याला कट्स मारायचे आहे, म्हणजे शिलाई टाकलेली आहे तिला आपल्याला कट नाही करायचं आहे. जर तो कापड सोडलेला आहे त्यालाच कट करायचा आहे. त्याच्या जी शिलाई टाकलेली होती तिच्या बाजूला कट कर कट मारायची आपल्याला.
आता इथं बघा अस्तर आहे ते पलटवून घेतलं आणि एक दाबची शिलाईन आपल्याला फिनिशिंगची शिलाईन या पद्धतीने द्यायची आहे. एकदम कोपऱ्यावरती शिलाईन टाकायची, म्हणजे गळा आहे तो जरी आपण लेस लावली नाही किंवा पायपिंग केली नाही तरी ब्लाऊजचा गळा आहे, ब्लाऊज घातल्यावरती एकदम फिनिशिंगमध्ये दिसतो तो, तर त्यासाठी आता इथे बघा संपूर्ण गळ्याला मी शिलाईन टाकून घेतली फिनिशिंगची. आता इथे बघा तुम्हाला दाखवते मी, बघा इथं खूप सुंदर असा दिसतोय आपला गळा आहे तो. आता इथं बघा संपूर्ण अस्तरला आपल्याला शिलाईन टाकायची आहे, तर ते सुद्धा बघा व्यवस्थित चेक करत टाकायची आहे, कारण खालचा कापड आहे तो तो गोळा न होऊ देता आपल्याला शिलाईन मारून घ्यायची आहे संपूर्ण ब्लाऊजला. तर अस्तरवरती बघा इथं मी व्यवस्थित असं शिलाईन टाकून घेते, बघू शकता तुम्ही व्यवस्थित असं शिलाईन टाकून घेतलेलं आहे. तर हा जो ब्लाऊज आहे चाळीस साईजचा, तर याची कटिंग त्याचबरोबर अस्तर पॅटर्न आहे ते कापडावरती कसे कटिंग करायचं ठेवून, तर त्याचे व्हिडिओ मी याआधी चॅनलवर टाकलेले आहे, तर त्याची लिंक आहे तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता आणि तुम्हाला ज्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे आहे तर तुम्ही मला कमेंट करा. तर तुम्हाला कोणत्याही साईजचं कटोरी ब्लाऊज असो किंवा प्रिन्स कट ब्लाऊज असो तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्यानुसार तुमच्याजवळ व्हिडिओ जो आहे तो मी शेअर करत जाईल. तर या पद्धतीने आता बघा आपलं संपूर्ण एक्स्ट्राचं कापड होतं तर ते कट करून घेतलं. आता टक्स घ्यायचे आहे, तर मधलं जे सेंटर दिसतंय तिथून साडेचार इंच घेतलं मी, हे बघा या पद्धतीने, आणि आडवा मार्किंग साडेचार इंच आणि उभा जो टक्स आहे तर तो सुद्धा मी इथं साडेचार इंच घेतलेला आहे. आता या पद्धतीने आपल्याला टक्सची मार्किंग कर केलेली आहे, तशी शिवून घ्यायचं आहे. आता खालच्या साईडला बघा मी अर्धा इंचवरती मार्किंग करून ही टक्स आहे त्यांची इथं शिलाई मारून घेते. तर बघू शकता इथं या पद्धतीने, म्हणजे तो टक्स आहे तर तो अर्धा अर्धा इंचाचा शिवायचा आहे दोघं साईडने. तर बघा पेपर पॅटर्न तयार करताना छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच किंवा दोन इंच घेत असते मी. तर जेवढे तिथं वरती घडी येत असते छातीची तर ती तेवढीच मी खालच्या साईडला कमरेच्या साईडला टाकत असते, म्हणजे आपल्या इथं टक्समध्ये आपली तेवढं एक इंच मार्किंग होऊन जातं. आता इथं बघा आपल्याला कमरपट्टी लावायची आहे, तर त्यासाठी इथं मी पावणे दोन इंचाची इथं पट्टी घेतलेली आहे, तुम्ही दोन इंचाची सुद्धा घेऊ शकता. आता इथं बघा दोघं पट्ट्या मी जॉईंट करून घेतल्या आणि थोडंसं कापड असं या पद्धतीने फोल्ड केलेलं आहे आणि शिलाई टाकून घेतलेली आहे. आपल्याला कमरपट्टी लावायची आहे आता पाठीमागच्या भागाला. आता बघा कमरपट्टी लावताना दोघं जे टक्स घेतलेले आहे तर ते एकमेकांसमोर राहू द्यायचे, म्हणजे आपलं कमरपट्टी आहे ती एकदम परफेक्ट बसते, म्हणजे मागून ब्लाऊज जो आहे तो उचकत नाही, तर व्यवस्थित अशी कमरपट्टी लाव लावली जाते. आता जिथं टक्स घेतलेला आहे तिथं बघा या पद्धतीने पट्टी आहे ती व्यवस्थित फोल्ड केली मी, म्हणजे एक चून घेऊन घ्यायची छोटीशी. तर पहा या पद्धतीने आणि अर्धा इंचवरती ही ही पट्टी आहे ती शिवायची आपल्याला कमरपट्टी. आता वरती एक दाबटीप द्यायची आहे, म्हणजे तेवढेच फिनिशिंगमध्ये आपली पट्टी आहे ती खालच्या साईडला फोल्ड होईल. तर पहा इथं या पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची. आता बघा इथं एक्स्ट्राची पट्टी होती मी कट करून घेतलेली आहे. आता या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. बघा जी शिलाई टाकलेली आहे तिथूनच आपल्याला फोल्ड करायची आहे. आपण दाब दाबटीप दिलेली आहे तर ती पट्टी जी आहे ती कमरेची ऑटोमॅटिक इथं फोल्ड होते. तर बघू शकता खालच्या साईडला सुद्धा फिनिशिंगमध्ये आपली पट्टी आहे ती जॉईंट झालेली आहे. आणि पुढच्या भागाला सुद्धा बघा इथे तुम्ही हात शिलाई जरी नाही केली तर तरीसुद्धा कमरेची पट्टी एकदम परफेक्ट दिसते. तर आता इथं बघा जे आपण अस्तर आणि कापड जोडून घेतलेलं आहे तर एक्स्ट्राचा कापड दिसतोय तर ते सर्व पार्ट आहे त्यांना या पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने. तर फ्रेंड्स तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा कळवा. धन्यवाद.